दिनांक ७ फेब्रुवारी २०२४ रोजी मानपाडा, ठाणे येथील पेट क्लिनिकमध्ये श्वानाला केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज दिनांक १५ फेब्रुवारी २०२४ रोजी आमदार श्री. प्रताप सरनाईक यांनी अधिकार्यासह वेटिक पेट क्लिनिक, मानपाडा येथे पाहणी करून क्लिनिकच्या मालकावर व कर्मचार्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. ७ फेब्रुवारी २०२४ रोजी श्वानाचे मालक श्री. वरूण शेठ मानपाडा येथे राहत असून ते लग्नाला जाणार असल्यामुळे त्यांनी वेटिक पेट क्लिनिक, मानपाडा येथे असलेल्या सुविधेनुसार २ दिवसांकरिता ते श्वान वेटिक पेट क्लिनिकमध्ये देखभालीकरिता ठेवले होते. परंतु क्लिनिकमधील कर्मचार्याने श्वानाला लाथाबुक्क्याने मारहाण केली व त्याचा व्हिडिओ फेसबुक, इन्स्टाग्रामवर व्हायरल झाला. त्यामुळे प्राणीमित्र संघटनेने या घटनेचा तीव्र निषेध नोंदवून त्याची दखल मुख्यमंत्री व शासकीय अधिकार्यांनी घेतली असून झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आमदार श्री. प्रताप सरनाईक गेले असता त्या क्लिनिकच्या मालकावर व कर्मचार्यांवर एफआयआर दाखल करून चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री. निलेश गाडे व ठाणे महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉ. क्षमा शिरोडकर यांना कारवाई करण्यास सांगितले. पाहणी केली असता असे निदर्शनास आले की वेटिक पेट क्लिनिकच्या मालकाकडे प्राण्यांना दिल्या जाणाऱ्या पशुखाद्याचा परवाना नसल्यामुळे महापालिकेने परवाना रद्द केल्याची नोटीस काढलेली आहे. आमदार श्री. प्रताप सरनाईक यांनी झालेल्या घटनेची गंभीर दखल घेऊन पोलीस आयुक्त यांच्याशी मोबाईल फोनवर संपर्क साधून या संबंधात चर्चा केली असता पोलीस आयुक्त यांनी पोलीस निरीक्षक श्री. निलेश गाडे यांना क्लिनिकच्या मालकावर व कर्मचार्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. वास्तविक पाहता श्वानाच्या मालकाला २ दिवसांनी श्वानाला घरी घेऊन जाताना श्वानावर कोणत्याही प्रकारच्या मारहाणीच्या खुणा दिसल्या नाहीत. परंतु दुसऱ्या दिवशी सोशल मीडियावर श्वानाला मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ बघून आपल्या श्वानाला मारहाण केल्याचे समजले असल्याचे श्वानाच्या मालकाने सांगितले.
तारखेला यांचा एक डॉग जो पाळीव प्राणी आहे तो ह्या क्लिनिकमध्ये ते घेऊन आले आणि त्याच्यावर काही उपचार करायचे असतील त्या पद्धतीनं त्यांनी त्या संबंधितांना त्या डॉगला सांभाळायला सांगितलं आणि जे काही उपचार असे होते ते चालू केले. परंतु मला जी माहिती मिळाली की 12 किंवा 13 तारखेला एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी आला, म्हणजे आमच्यापर्यंत सुद्धा आला आणि अनेक प्राणीमित्रांनी, अनेक संघटनांनी त्याची दखल घेतली. त्या व्हिडिओमध्ये जे दोन स्टाफ होते, दोन मुलं होती, तो एक मुलगा त्या डॉगला फार मोठ्या प्रमाणात मारहाण करत होता, लात म्हणजे बुक्क्याने मारहाण करत होता आणि दुसरा जो होता तो त्याचा व्हिडिओ व्हायरल करत होता, म्हणजे व्हिडिओ घेत होता आणि तो नंतर त्यांनी व्हायरल केला. ही घटना निषेधार्ह आहे, कारण सोशल मीडिया आजच्या जगामध्ये एवढी पॉवरफुल आहे की ह्या सोशल मीडियामध्ये असे व्हिडिओ ताबडतोब व्हायरल केले जातात आणि तसे ते व्हिडिओ व्हायरल झाले. व्हायरल झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी पासून म्हणजे सगळ्यांनीच सेक्रेटरी लेवलला सुद्धा अनेक लोकांनी त्याची दखल घेतली आणि ही दखल घेतल्यानंतर मी स्वतः ह्या भागाचा आमदार म्हणून ह्या ठिकाणी आलो. आज पोलिसांना मी विनंती केली होती, पोलीस या ठिकाणी आले. आमचे ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री डुंबरे साहेब यांना मी विनंती केली की फक्त NC त्याच्यावर झाली होती, कारण पोलिसांकडे जेव्हा तक्रार करण्यात आली तेव्हा फक्त ते NCचे कलम होते, त्यावेळेस तो व्हिडिओ वगैरे एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला नव्हता. परंतु आता ह्या प्राणी मित्रांची दखल घेऊन, लोकप्रतिनिधी म्हणून माझी दखल घेऊन आणि जे ह्या डॉग्सचे ओनर आहेत त्यांची कंप्लेंट घेऊन आज पोलीस आयुक्तांनी संबंधित पोलीस स्टेशनला FIR दाखल करायला सांगितलं, जेणेकरून भविष्यामध्ये ठाणे काय कुठेही हे प्राण्यांवर अशा प्रकारचे अन्याय किंवा अत्याचार करायचा प्रयत्न कुणीही करणार नाही. आमचं एकच म्हणणं आहे की जास्तीत जास्त शिक्षा ह्या ज्यांनी असं कृत्य केलं त्यांना घडायला हवी, परंतु ते ज्यांनी घडवलं त्यांच्यावर तर FIR होईल, परंतु जे मालक आहे त्यांच्यावर सुद्धा काही ना काही कारवाई करणं गरजेचं आहे. म्हणून आमचे पशुवैद्यकीय अधिकारी आहे शिरोडकर, त्यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी कुठलीही परमिशन घेतली नाही, कारण ते खाद्य विकतात तर खरं तर फूड अँड ड्रग डिपार्टमेंटची परमिशन महापालिकेची त्यांनी घ्यायला पाहिजे, तीही त्यांनी घेतली नाही. आणि पशूंचा वापर जर त्या पेट क्लिनिकमध्ये होत असेल तर पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांचीसुद्धा परमिशन घेणं गरजेचं आहे, तीही घेतली गेलेली नाही. त्यामुळे ताबडतोब महापालिकेच्या वतीनं त्यांना नोटीस काढून ह्या दुकानाला सील करायची मी मागणी केलेली आणि त्या पद्धतीने महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे. त्यामुळे प्राणी मित्रांनी घाबरून जायची किंवा अजूनही काळजी करायची गरज नाही. हे मुख्यमंत्र्यांचं ठाणं आहे आणि या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये अशा जर प्राणी संघटना एकत्र येत असतील आणि कुठलं निवेदन देत असेल तर नक्कीच मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. मी स्वतः या ठिकाणी आलेलो आहे आणि त्या जे आरोपी आहेत त्यांच्यावर FIR दाखल करून ह्या दुकानाला सील करायची मी विनंती केली आहे. ती विनंती महापालिकेनं आणि पोलिसांनी मान्य केली. त्यामुळे कुठेही भविष्यामध्ये ठाण्यातच काय कुठेही प्राण्यांवर, मुक्या जनावरांवर अत्याचार जे हे काही लोक करण्याच्या मनस्थितीमध्ये आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल करतात त्यांना एक प्रकारचा धडा शिकवायला मी या ठिकाणी आलो.
Thank you.